Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राज्यात महायुतीत असलेल्या भाजप सेनेत काही ठिकाणी कार्यकर्त्यात कुरबुरी वाढत आहेत. यातूनच संगमनेरच्या भाजपच्या एका ज्येष्ठ कार्यकर्त्याच्या एका शिवसैनिकानं चार चौघात कानाखाली लावल्यानं भाजप सेनेत तणाव वाढला होता. मात्र काही मध्यस्थीने तूर्त वाद मिटल्याचं दिसलंय. याबाबत समजलेली माहिती अशी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे गुरुवारी रात्री 9:30च्या सुमारास संगमनेर येथील शासकीय विश्रामगृहावर येणार असल्यानं त्यांच्या स्वागतासाठी भाजप कार्यकर्ते व आमदार अमोल खताळ एकत्र आलेले होते. आमदार खताळ यांच्यासोबत त्यांचे समर्थक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र काही दिवसांपूर्वी भाजपचा एक पदाधिकारी व एका आमदार समर्थकामध्ये सोशल मीडियातील पोस्टवरून वाद झाला होता. मात्र हा वाद गुरुवारी रात्री अचानक उफाळून आला. विश्रामगृह येथेच हे दोघे आमनेसामने येताच या दोघांमध्ये बाचाबाची सुरू झाली. संपलेल्या त्या आमदार समर्थकाने भाजप पदाधिकाऱ्यांच्या थेट कानशिलात लगावल्यानं तणाव वाढला. काही पदाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत वाद मिटवला. मात्र भाजप कार्यकर्ते या घटनेमुळे आक्रमक झाले होते. या संदर्भात भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसंदर्भात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे याची तक्रार करण्यात येणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.